नमस्कार टीव्ही फिफ्टी वनच्या या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींच्या अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका भारतीय जनता पार्टी मालेगाव जिल्हा कार्यकारिणी जाहीर कमलेश निकम पुन्हा जिल्हा महामंत्री अनेक ज्येष्ठांना विविध पदावर संधी भारतीय जनता पार्टी मालेगाव जिल्ह्यात जम्बो कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली आहे युवा नेते कमलेश निकम यांची पुन्हा एकदा जिल्हा महामंत्री म्हणून निवड झाली असून अनेक ज्येष्ठ कार्यकर्त्यांना विविध पदावर संधी देण्यात आली आहे देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या नेतृत्वात भाजप हा सोळा कोटी सदस्य असलेला पक्ष ठरला आहे राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि विद्यमान प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात एक कोटी साठ लाख सदस्य असलेला पक्ष आहे मालेगावात चाळीस हजार ऑनलाइन सदस्य नोंदणी करून भाजपने विक्रम प्रस्थापित केला आहे मागील महिन्यात राज्यात जिल्हा व मंडळ स्तरावरील निवडणुका पार पडल्या संघटनात्मक रचनेनुसार भाजपमध्ये मुख्य कार्यकारिणी नव्वद जणांची असते तसे चौतीस आघाड्या व प्रकोष्ठ यांच्या स्वतंत्र कार्यकारिणी मिळून जवळपास सहाशे पदाधिकारी असतात या रचनेनुसार मालेगाव जिल्ह्याची जंबो कार्यकारिणीची घोषणा आज जलसंपदा मंत्री गिरीश महाजन पणन मंत्री जयकुमार रावल विजय चौधरी रवी अनासपुरे माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे बागलांचे आमदार दिलीप बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष प्राध्यापक निलेश कचवे यांनी केली hmm. देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी व राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जे पी नड्डा साहेब यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीने संपूर्ण भारतभर जवळपास सोळा कोटी सदस्य असलेला भारतीय जनता पार्टी हा नंबर एकचा चा पक्ष झालेला आहे आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्येही आमचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब माजी प्रदेश अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि विद्यमान प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीचे एक कोटी साठ लाख सदस्य पूर्ण झालेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्यामध्ये पण नंबर एकचा चा पक्ष झालेला आहे आणि त्याच धर्तीवर पक्षाची एक रचना असते आमच्या संघटनात्मक निवडणुका गेल्या दीड दोन महिन्यापूर्वी संपन्न झालेल्या आहेत आणि त्यानुसार पहिले जिल्ह्यांच्या जिल्हाध्यक्षांच्या नियुक्त्या झाल्या नंतर मंडलाध्यक्षांच्या अध्यक्षांच्या नियुक्त्या झाल्या आता जिल्हा आणि मंडळामध्ये जे प्रकोष्ठ मोर्चे आघाडी जे असतात त्यांच्या त्यांच्या अध्यक्ष यांच्या नियुक्तीची जी प्रक्रिया होती ती प्रक्रिया आज पार पडलेली आहे आणि ह्या प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पार्टीची जी मुख्य कार्यकारिणी जी असते त्या कार्यकारिणीमध्ये संपूर्ण नव्वद पदाधिकारी असतात आणि त्याचप्रमाणे सत्तावीस प्रकोष्ठ सात मोर्चे असतात आणि त्या सत्तावीस प्रकोष्ठ आणि सात मोर्चे यांच्याही पूर्ण कार्यकारिणी धरून जवळपास ह्या माध्यमातून सहाशे ते साडेसहाशे पदाधिकारी प्रवाहात येतात आणि इतकी मोठी प्रचंड रचना ही भारतीय जनता पार्टीच फक्त करू शकते अग्निभूत स्तरापासून आणि ती रचना आज मालेगाव जिल्ह्यामध्ये आम्ही पूर्ण केलेली आहे संपूर्ण प्रकोष्ठ सगळे मोर्चे आणि जिल्ह्याची संपूर्ण कार्यकारिणी आज पूर्ण झालेली आहे या कार्यकारिणीसाठी आज आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब उत्तर महाराष्ट्राचे आमचे नेते जलसंपदा मंत्री गिरीशजी महाजन साहेब पणन मंत्री आदरणीय जयकुमार रावल साहेब त्याच पद्धतीने प्रदेशाचे महामंत्री आदरणीय विजयजी चौधरी साहेब आणि प्रदेशाचे मुख्यालय प्रभारी रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आमचे लाडके माजी खासदार आदरणीय डॉक्टर सुभाष साहेब त्याच बागलांच्या आदरणीय दिलीपजी बोरसे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही ही पूर्ण कार्यकारणी जिल्ह्याची अतिशय सदोष म्हणजे प्रक्रियेनुसार पूर्ण केलेली आहे आणि या सगळ्यांना आम्ही भारतीय जनता पार्टी मालेगाव जिल्ह्याच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो त्यांचं अभिनंदन करतो धन्यवाद पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज टी व्ही फिफ्टी वन न्यूज आमचा युट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या